हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर बरेच दिवस झाले लाँग व्हिडिओ माझा अपलोड झालेला नव्हता. खूप घाई गडबड आणि खूप कामात असल्यामुळे मला थोडंसं यूट्यूबकडे दुर्लक्ष झालेलं होतं. तर असू द्या, आता आपण कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करत जाऊया. आणि आता नवीन घरातला हा पहिलाच व्हिडिओ आहे, तर तो तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आज आहे अमावस्या, सर्व पितरी अमावस्या, म्हणजेच जी मोठी अमावस्या असते की जेव्हा आपले ते पित्र वगैरे सगळे एकाच दिवशी सगळे जेवायला येतात, अशी ती मोठी अमावस्या. तर आजचा तो दिवस आहे. आणि इकडे आता असं झालेलं होतं ना की आई म्हणजे भाऊ इकडे आलेला आहे माझ्याकडे, तर त्यामुळे आईचं जे पित्रांचं आहे म्हणजे ते मी आज करणार आहे आणि घास पण टाकणार आहे, म्हणजे आघारी टाकणार आहे, तर त्याच्या हाताने टाकायला लागेल म्हणून. तर कसं आहे ना की आम्ही अजून पित्र म्हणजे घालत नाही, आई घालतात म्हणजे सासूबाई करतात, मी अजून फक्त स्वयंपाक वगैरे करते, आम्ही काही आघारी वगैरे घालत नाही दोघंजणं. पण मग आईचं होतं तर त्यामुळे आज मी भावाच्या हाताने आघारी करणार होतो. तर त्यासाठी कसं असतं ना, पूर्वीपासून म्हणजे जसं मी आईकडे असायची तर आईकडनं जे बघितलेलं होतं आधीपासूनच की पित्र म्हणजे सर्व पितृ अमावस्या असली की दरवाजा वगैरे छान पुसून घ्यायचा, त्यानंतर त्याला कुंकवाने पूजन करून घ्यायचं. म्हणजे आपले जे पित्र असतात त्यांना आपण आमंत्रण देतो की या बाबांनो जेवायला आणि तुमच्यासाठी आज गोडधोड असा पुरणाचा स्वयंपाक केलेला आहे आणि तृप्त होऊन आम्हाला आशीर्वाद देऊन जा, असं ते जुनी समज असायची, तर ते करायचो. आणि मग दारात आपल्याला रांगोळी वगैरे घालायची असेल तर आपण ती घालू शकतो. तसंच मी पण मग रांगोळी वगैरे घातली, चांगला उंबरठा पुसून घेतला स्वच्छ आणि त्यानंतर मग किचनकडे आली आणि नवीन किचनमध्ये हा पहिला गोडाचा स्वयंपाक होणार आहे. तर या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत किचनमध्ये आणि पुरणपोळीचा स्वयंपाक मी आज करणार आहे. तर आता एका बाजूला मी खीर करणार आहे, रव्याची खीर करणार आहे मी. त्यासाठी दूध घातलं आहे आणि उकळत ठेवलं आहे दूध गॅसवर. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण काजू बदाम वगैरे जे काही ड्रायफ्रूट्स असतील ते आपण घालून द्यायचे आणि रवा छान असा तुपामध्ये भाजून घेते मी तव्यावर. आणि छान तुपात भाजल्यानंतर मस्त खमंग वास त्याचा यायला लागला की त्यानंतर काढून घ्यायचा आहे त्याला. अगदी पोहेचे 2 चमचे रवा आपल्याला घालायचा आहे 3 ते 4 जणांच्या खिरीसाठी. आणि उकळी आली दुधाला की त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण जे बारीक करून घेतलेलं असतं मिक्सरमध्ये ते ड्रायफ्रूट्स घालायचे, साखर घालायची आणि रवा पण घालून द्यायचा आहे उकळीमध्ये. गुठळ्या नको पडायला, उकळीत घातल्या म्हणजे गुठळ्या पडत नाही. आणि छान अशी घट्ट होईपर्यंत उकळून घ्यायची. रवा छान शिजला की खीर आपोआप घट्ट होते आणि खूप छान असा टेस्ट येतो वेलची पूड वगैरे घातली का. तर इकडे आता खीर पण आपली एका बाजूला झालेली आहे आणि इकडे मी कांदा वगैरे कट करून घेतला. म्हटलं आता आपल्याला आमटी करायची आहे, तर त्यासाठी मला वाटण तयार करून घ्यावं लागणार आहे. तर कांदा कट करून घेतला आहे आणि इकडे मी लसूण निवडायला घेतलेला आहे. तर कसं असतं ना की आपल्याला एक लक्झरियस घर जरी वाटत असलं पण तरी त्याची स्वच्छता आणि सगळ्याच गोष्टींचं आपल्याला म्हणजे भान ठेवायला लागतं की म्हणजे एका बाजूला आपली कामं जरी सोपी झालेली आपल्याला वाटली तरी दुसऱ्या बाजूला थोडेसे कामं आपली वाढलेली असतात, म्हणजे क्लिनिंगकडे आपल्याला जास्त लक्ष द्यायला लागतं. तर या ठिकाणी आता हा माझा आतमध्ये जो जाणारा शेगडी आहे तर त्यासाठी तिकडे पाणी वगैरे जास्त आपल्याला जाऊ द्यायला लागत नाही, कारण तो ऑटोमॅटिक असल्यामुळे खालच्या बाजूला त्याला पिन लावलेली असते, बोर्ड असतो, त्यामुळे इकडचा जो ओटा आहे तो माझा थोडासा खाली आहे आणि जो माझा भांडी वगैरे स्वच्छ करण्यासाठी जे बेसिन आहे ते वरती आहे थोडंसं, म्हणजे मग पाण्याचं इकडे काही संबंधच येत नाही. बाकी आता इकडे आपण डाळ वगैरे शिजवून घेतलेली आहे पुरणासाठी आणि ती मी काढून घेते. म्हणजे ते जे पाणी आहे आपलं डाळ शिजलेलं तर ते आपल्याला आमटीसाठी कामात येणार आहे, कारण ते पाणी घातलं तरच आमटी आपली छान लागते. बऱ्याच ठिकाणी त्याला कटाची आमटी देखील म्हणतात, म्हणजे वरती असं मस्त तरण येतं आणि ते कट तयार होतो म्हणून त्याला कटाची आमटी पण म्हणतात. तर ते पाणी घातलं का खूप छान टेस्ट येतो, म्हणून ते पाणी काढूनच ठेवायचं आपण. आता इकडे भाऊ आलेला होता आणि तो जुन्या व्हिडिओ मला दाखवत होता यांचा डान्सचा, तर त्याने दाखवला मला आणि खूपच हसायला आलं. <laughs> त्याला म्हटलं पूर्ण व्हिडिओ दाखव मला, आणि चाललेला होता आमच्या गप्पा. इकडे आता मी बाकीचं तयारी करून घेते स्वयंपाकाची. एका बाजूला वाटण पण तयार करून घेतलेलं आहे आणि आता आपण आमटीला फोडणी देऊन घेऊया. बऱ्याच ठिकाणी आमटीला रशी पण म्हटले जातं आणि आमटी देखील म्हटली जाते. या ठिकाणी आता मस्त अशी फोडणी देऊन घेऊया आपण. वाटण पण तयार झालेलं आहे आपलं, खोबरं भाजून घेतलं आहे, त्यानंतर कांदा छान ब्राऊन कलरमध्ये भाजून घेतला, त्यामध्ये लसूण कोथिंबीर आलं घातलं आणि मिक्सरला त्याचं वाटण तयार करून घेतलं. आता ज्यावेळेस आपण फोडणी देणार आहेत ना त्यावेळेस मी तिखट आणि मसाला वगैरे घालणार आहे. तर इकडे आता कढईत आपण तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता ते वाटण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता अजून थोडा थोडा सामान माझा लावणं चाललेलं आहे. वरती जे कपाट दिसतंय चिमणीच्या बाजूला, तर तिकडे पण मला काचेच्या बरण्या वगैरे आणायच्या आहेत. आता ज्या होत्या माझ्याकडे त्या मी ठेवलेल्या आहेत तिकडे आणि बाकीचं सामान थोडं थोडं अजून लावतेच आहे, कारण असं पूर्ण असं प्रॉपर काही अजून सेट झालेलं नाही आहे, त्यामुळे थोडासा पसारा वगैरे थोडासा दिसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण तरी शक्यतोवर मी क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करते. आता बाहेर गेलो की एकदा म्हटलं निवांत झालो की सगळा सामान व्यवस्थित थोडा ॲडजस्ट झाला की त्यानंतर मग आपल्याला काय लागतात ते वस्तू आपण आणणार आहोत. आता इकडे ना काय झालं आहे माझ्याकडून की आमटी फोडणी दिली गेलेली, आमटी झाली एका बाजूला ठेवली तिला उकळायला. त्यानंतर इकडे ना आता मला वेलची पूड पाहिजे होती, पण चाट मसाला निघाला तो.
आणि आता दुसरी बरणी घेतलेली आहे, तर त्यामध्ये वेलची पूड आहे. पाऊच दोघांचे सेम असल्यामुळे मला थोडंसं ते प्रॉब्लेम झाला, पण मला लागलीच त्याचा वेलचीचा जो स्मेल असतो तो लगेच आपल्या लक्षात येतो. तर वेलची पूड आता आपण घातलेली आणि डाळ मी जरा परतून घेणार आहे. थोडंसं तूप घालायचं, वेलची पूड घालायची आपल्याला आणि कुकरमध्ये किंवा कुठल्याही पातेल्यामध्ये आपण साखर घालून त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे पुरण छान असं घट्ट पण होतं आणि त्याला एक वेगळा टेस्ट पण येतो साजूक तूप घातल्यामुळे. ते आता छान असं परतून घेतलेलं आहे, एका बाजूला ठेवलं आहे. नंतर इकडे आता कणिक करून घेते. कणिक करताना आता आपल्याकडे या चाळण्या वगैरे असतात, पण जर पूर्वी जर का चाळण्या वगैरे नसेल किंवा खूप दिवस वापरून घ्यायच्या बायका, त्यामुळे त्याला छिद्रे वगैरे असतील तर म्हणजे मी जे बघितलं आहे तर आई काय करायची की कापड बांधून घ्यायची मोठ्या पातेल्याला किंवा ज्याच्यात आपल्याला कणिक करायचं आहे त्या भांड्याला, आणि त्या कापडावरनं मस्त असं पीठ गाळायचं हळूहळू. आणि आई गाळत असताना आम्ही पण आमचे छोटे छोटे हातांनी मध्ये मध्ये करत असायचो. नंतर थोडं मोठं झाल्यानंतर आई आम्हालाच सांगायची की पीठ गाळून घ्या म्हणून, आणि त्याने खूप छान अशा पुरणाच्या पोळ्या म्हणजे खापरावरच्या पोळ्या, जर तुम्हाला माहीत नसतील तर मांडे किंवा पुरणाची पोळी खापरावरची, तर ते करण्यासाठी तसं पीठ वगैरे गाळून आणि मग ते छान असा त्याचा उंडा करून खूप वेळ भिजत ठेवायचे, तोपर्यंत बाकीचा स्वयंपाक व्हायचा. आणि कारण पूर्वी कसं खूप मोठ्या मोठ्या फॅमिल्या असायच्या, कुटुंबही मोठे असायचे जरी जॉईंट फॅमिली नसली तरी. तर त्यामुळे मग ते खूप छान असं त्या दिवशी एखादा सण उत्सवच वाटायचा पुरणपोळी करायचं म्हटल्यावर, की आज काहीतरी विशेष आहे असं. आणि सणवारालाच व्हायची पूर्वी. आता कसं आपल्याला खाऊचं वाटलं तर आपण कधीतरी करतो पण मध्ये, पण पूर्वी तसं नसायचं. तर या ठिकाणी ना आता मी कणिक करून घेते आणि थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये मीठ घातलं आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे, म्हणजे छान अशा रंग पण येतो त्याला पिवळा. आणि कणिक ना आधीच करून ठेवली म्हणजे खरंच खूप छान पोळ्या येतात. आता मैदा वगैरे घालून अजिबात करायचं नाही. गव्हाचं पीठ जे असतं ना आपलं, तेच आधी खूप कमीत कमी 2 तास आधी जरी आपण ते भिजून ठेवलं ना की छान पोळ्या येतात. आणि जर शक्य नसेल एवढं 2 तास आधी भिजवून ठेवायला तर 1 तास कमीत कमी जरी भिजवून ठेवलं, छान त्याला झाकून ठेवायचं म्हणजे छान मुरतं ते. आणि मग त्यानंतर आपण पोळ्या करायला घ्यायच्या, तर त्याच्या पण छान पोळ्या येतात. तर या ठिकाणी आता कणिक माझं झालेलं आहे आणि इकडे माझं स्टँड तिरकं झालं होतं. त्यानंतर आता इकडे म्हटलं आता कणिक भिजेपर्यंत आपण इकडे तळणाचं जरा करून घेऊया. तर जास्त काही तळणार नाही आहे कारण ते संपतही नाही आणि नंतर मग ते चादळतं. तर मग मी या ठिकाणी फक्त आता पापड वगैरे थोडेसे तळून घेणार आहे आणि कुरडई तर पाहिजेच आघारीसाठी, तर कुरडई पण तळून घेणार आहे. आणि मिरचीची भजी, बटाटा भजी आणि आपली कांदा भजी असे 3 प्रकारचे भजी मी करणार आहे. तर या ठिकाणी आता सगळे तळणाचं झालं की त्यानंतर मग भजी करणार आहे. आधी मी पापड काढून घेते, तळून घेते, म्हणजे मग ते तेल वगैरे जास्त खराब नाही होत. उडदाचे पापड या ठिकाणी आता तळून घेते मी.
तर या ठिकाणी ना तळणाचं हे विषय निघाला म्हणून एक लहानपणीची गोष्ट आठवली की ज्यावेळेस आई तळण काढत असायची ना, ते आम्ही जाऊन उभे असायचो, कारण ते तळणाचा आणि भजीचा खूप छान असा खमंग वास येतो. आणि लहान, अगदी लहान होतो म्हणजे, आणि त्यावेळची गोष्ट की आई म्हणायची की उभे राहू नका इथे, खाली बसून घ्या. तर आम्हाला तो प्रश्न पडायचा की काय काय होतं की आपण उभं राहिलं म्हणजे तळणाचं करत असताना. तर आई म्हणायची की तेल जळतं, पण तसं त्याचं नसायचं, त्याच्या मागचं कारण वेगळं असायचं की तेल वगैरे उडालं तर मग अंगावर येईल, म्हणून मग तुम्ही बाजूला बसून घ्या, खायला देतो आम्ही, असं लहान मुलांना समजवण्याची एक पद्धत असायची ती. आणि इकडे बघा आता राजचं मध्ये मध्ये करणं चाललेलं आहे. तो म्हणतोय की मला थोडंसं तेल उरू दे कढईत आणि मी करणार आहे पकोडा. तर ओरिओ जे त्याच्याकडे होतं ना बिस्किट, त्याचा तो पकोडा करणार होता. त्याने कुठेतरी व्हिडिओ बघितला होता वाटतं यूट्यूबला काय कुठेतरी. तर तो म्हटला की मी बघणार आहे आणि मला ट्राय करायचा आहे तो, की कसा त्याची टेस्ट वगैरे कशी लागते असं. तर आता म्हटलं थांब जरा माझ्या इकडे भजी होऊ दे, मग मी तुला सगळ्यात शेवटी करू देईल, कारण मग ते म्हटलं फुटलं वगैरे तर मग तेल सगळं खराब होईल. त्यानंतर मग त्याने तळून घेतला, त्याला मी थोडी मदत केली आणि मामालाही खायला दिला त्याच्या. तर इकडे <laughs> दाखवतोय तुम्हाला तो, आणि खरंच खूप छान टेस्ट होता, असं काही वाईट लागत नव्हता, खायला चांगलाच लागत होता. त्यानंतर इकडे आता म्हटलं पुरणपोळ्या लाटून घेऊया म्हटलं, कारण एका बाजूला आता आघारीची तयारी चाललेली आहे. आणि गरम गरम पुरणपोळी झाली की मस्त ताट करून मग आईला घास टाकणार आहोत. आणि कसं असतं ना की आता बऱ्याच ठिकाणी वाचनात किंवा ऐकण्यात असं येतं की ज्यावेळेस असतात बुवा त्यावेळेस करत नाही आणि मेल्यानंतर मग घास वगैरे आघारी वगैरे टाकणं, पूजा करणं, फोटोला हार घालणं ह्या गोष्टी करत असतात. पण तसं काही नसतं. आमचं आणि आमच्या आईचं नातं आधीपासूनच खूप घट्ट होतं. ती पण तिचंही खूप माया होती आमच्यावर आणि आम्ही कधी आईवडिलांचे शब्द मोडून किंवा त्यांना दुखवून असं काही आम्ही केलं नाही आहे. त्यामुळे ते पण तेव्हाही तृप्त होते आणि तेव्हाही समाधानी होते. आणि आताही आम्ही खूप व्यवस्थित अगदी त्यांचे घास आणि ते टाकतो, मग आघारी टाकतो. तर त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी नेहमीच असतात आणि तेही तृप्त मनाने, म्हणजे तेव्हाही तृप्त होते आणि आताही तृप्त होऊनच खाऊन जातील. तर या ठिकाणी आता भावाच्या हाताने आघारी टाकलेली चाललेली आहे. तुमच्याकडे पण असं काही करतात का, तर मला सांगा नक्की कमेंट्समध्ये. आणि मी पण करून घेणार आहे, आईला घास टाकणार आहे. आता पहिल्यांदाच माझ्याकडे असा घास टाकला जातो आहे, कारण ते आईचं म्हणजे आपल्या माहेरचं असतं तर ते भावाने आणि वहिनीने त्यांनीच करायचं असतं, आपण काही करत नाही असं. पण आपल्याला जर वाटलं तर आपण करू शकतो, असं म्हणजे काही हे नसतं. पण आता भाऊ इकडे होता तर मी घास टाकला आहे आणि माझ्या पण हाताने आईने घातले नवीन घरामध्ये. त्यानंतर मग आता इकडे मुलांचं चाललेलं होतं जेवणाचं, तर म्हटलं चला तुम्हाला आता ताट वगैरे करून देऊया, मुलांना भूक लागलेली होती. तर इकडे आता जेवणाचं ताट तयार झालेलं आहे.
आणि सगळा स्वयंपाक आपला रेडी झालेला आहे फ्रेंड्स. तर इकडे डायनिंग टेबलला कोणी विचारत नाही आहे, सगळेजण TV समोर बसून खात आहे. आणि आमचे अजून साहेब काही आलेले नाही आहेत घरी. आता 1:30 ते 1:45 वाजलेत, तर ते काही आलेले नाहीत घरी. त्यांचं जेवणाची वेळच नसते, ते थोडं उशिरा येणार होते. तर या ठिकाणी आता जेवण वगैरे झालेलं होतं आमचं सगळ्यांचं. त्यानंतर म्हटलं थोडं आता क्लीन करून घेऊया, कारण जो हा स्टोव असतो ना तो खूप गरम असतो स्वयंपाक झाल्यानंतर, आणि तो मॅट फिनिशमध्ये घेतला आहे मी, तर त्यामुळे ना त्याला थोडंसं गार झाल्यानंतरच आपण क्लीन करायचं असतं. गरम गरम जर ओलं कापड त्यावर लावलं तर त्या तडकायची भीती असते, त्यावर टीच वगैरे येऊ शकते. तर त्यामुळे मग थोडा गार झाला, जेवण होईपर्यंत आरामात तो गार होतो आणि त्यानंतर मग मी क्लीन करून घेते आता. तर आपल्याला वाटतं पण या बारीक बारीक गोष्टी जर का आपण लक्षात ठेवल्या ना किंवा त्या पाळल्या ना तर आपलं किचन आणि आपल्या वस्तू खूप जास्त दिवस टिकतात. तर त्या गोष्टी पण आता आपल्याला लक्षात ठेवायला लागतात. तर या ठिकाणी आता क्लीन करून घेते. हा जो आहे ना स्टोव, तर तो क्लीन करायला खूपच सोपा आहे आणि खूप पटकन क्लीन होऊन जातो आणि ओतलं वगैरे तरी ते खराब नाही होत. या ठिकाणी आता साहेब आलेले होते, 4 वाजलेले होते आणि 4 वाजेला ते जेवण करत होते फ्रेंड्स. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय.